सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान सुरू झालेलं आहे. शाळेचं स्वयंमूल्यमापन सुरू झालेलं आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये या शैक्षणिक संपादणूक त्रेचाळीस गुण दिलेले शैक्षणिक संपादणुकीला भाग क मध्ये यात नेमकं काय भरायचं, कारण गेल्या वर्षीच्या मूल्यमापनामध्ये शैक्षणिक संपादणुकीला खूप कमीत कमी मार्क होते, म्हणून आपण सगळेजण म्हणायचो शैक्षणिक संपादनाला इथं मार्क जवळपास नाहीच्या बरोबर आहे. आता त्रेचाळीस मार्क यात काय भरायचं आपण प्रत्यक्षात बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो की यामध्ये नेमकं आपल्याला काय भरायचं आहे. आणि याच्यामध्ये बघा, क भाग शैक्षणिक संपादन एकूण गुण त्रेचाळीस. इथं मित्रांनो बारा मार्कासाठी आहे. विषय निहाय विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती साध्यता विद्यार्थ्यांनी आणि याच्या आपल्याला जो आधार घ्यायचा तो आता दहा अकरा बारा जुलैला जी पॅटची परीक्षा झाली तिच्या निकालानुसार भरायचं आहे. आपल्याला इथं रिझल्ट टाकावा लागेल इथं प्रत्यक्षामध्ये प्रूफ म्हणून. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आहे इंग्रजी विषयाचा अध्ययन स्तर स्थिती अतिउत्तम चार मार्क, उत्तम तीन मार्क, चांगला दोन, समाधानकारक एक, असमाधानकारक झिरो. मग इथं आपल्याला लिहावं लागेल की एकूण एवढे एवढे विद्यार्थी आहे आणि त्यापैकी इतके विद्यार्थी ह्या स्थितीमध्ये आहे आणि त्यावरून आपल्याला इथं किती मार्क द्यायचे, चारपैकी चार, तीन, दोन, एक जे बसन ते द्यावं लागेल. गणितीय क्षमतांचा अध्ययन स्तर अतिउत्तम ही त्याच पद्धतीनं गणितामध्ये, तसंच त्यामध्ये मराठी, उर्दू तुमच्या ज्या माध्यमाची शाळा असेल त्या माध्यमाचं प्रमुख भाषेसाठी देखील त्याच पद्धतीनं. नंतर इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण एन एम एम एस मधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास इथं त्याचा फोटो टाकायचा आहे आपल्याला. आणि पाचवी आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण एक मार्कासाठी आहे आणि उत्तीर्ण एन एम एम एस मधील उत्तीर्ण विद्यार्थी याला एक मार्क आहे. स्वच्छता मॉनिटरमधील वर्गाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग पाच मार्काला इथं आहे मित्रांनो, त्याचा फोटो इथं टाकायचा आपल्याला. स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षी प्रभावी अंमलबजावणी तीन मार्क आहे आणि स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग याला दोन मार्क आहे. राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध स्पर्धा परीक्षेमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक क्षेत्रात अत्युत्कृष्ट सादरीकरण स्पर्धा परीक्षेमधील यश इथं आपल्याला प्रूफ द्यायचा आहे. आणि इथं राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील सांस्कृतिक क्षेत्रात अत्युत्कृष्ट कामगिरी दोन मार्क आणि राज्य राष्ट्रीय पातळीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धा परीक्षेतील यश याला दोन मार्क. विद्यार्थी वैयक्तिक अध्या अध्ययनासाठी केलेले प्रयत्न, तसेच शालेय स्तरावर विविध स्पर्धा आयोजन.
चार मार्काला आहे मित्रांनो. मग याच्यामध्ये वेगवेगळे स्पर्धा दिलेले आहे इथं खाली. आणि याच्यामध्ये आपल्याला पहिले अध्ययन अक्षम दिव्यांग विद्यार्थी मुला मुलांसाठी स्वतंत्र योजना, दोन मार्काला सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व वादविवाद स्पर्धा इत्यादी दोन मार्क. त्यानंतर आहे शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण एक मार्कासाठी आहे आणि नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क असेल तर एक मार्क मिळून जाईल. ऐतिहासिक वस्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधले उद्दिष्ट प्राप्त करण्याचे प्रयत्न इथं फाईल टाकायची. आणि ऐतिहासिक वस्तू जतन, भारतीय संस्कृती वारसा जतन एक मार्क, त्याच्या संदर्भात थोडक्यात लिहायचं. वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी कोणते प्रयत्न केले ते इथं थोडक्यात लिहायचे. विद्यार्थ्यांची भाषाविषयक क्षमता यांची स्थिती इथं प्रूफ द्यायचा आपल्या निकालाचा. भाषण क्षमता एक मार्क, वाचन क्षमता एक मार्क, लेखनला एक, गणितीय क्रियाला एक. किती विद्यार्थी करतात त्यानुसार आपल्याला इथं मार्क टाकावं लागतील. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य पुरस्कार तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय इत्यादी. आणि <clears throat> याचे देखील आपल्याला इथं फोटोचे प्रूफ द्यावं लागेल. मग कुठं आहे, तालुका स्तरावर एक, जिल्हा स्तरावर एक, विभाग स्तरावर, म्हणजे एखाद्या राज्य स्तरावर गेलं त्या सगळ्या स्तरावरला त्याला इथं हे मिळून जाईल. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरल्याला वरचे सगळे मार्क मिळतील. इयत्ता या शाळेतील सर्व विद्यार्थी मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी दहावी, बारावी, पाचवी, आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा शिक्षण प्रवाह टिकून ठेवण्यासाठी केले गेलेले प्रयत्न दोन मार्कासाठी आहे. आणि मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी सत्तर टक्क्याच्या वर असेल तर एक मार्क आणि पाचवी आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाह टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न केले असतील, उपचारात्मक अध्यापन केलं असेल तर एक मार्क. विविध शिष्यवृत्त्या याचं अनुदान, ते अनुदान आलेलं त्याचा किंवा विद्यार्थ्यांना वाटप केलेला त्याचा प्रूफ इथं द्यावा लागेल. आणि खूप मोठ्या सगळ्या शिष्यवृत्त्या यातल्या ज्या काही शिष्यवृत्ती असेल त्या शिष्यवृत्तीचा आपण इथं मग मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती असेल, कनिष्ठ महाविद्यालय शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक शिष्यवृत्ती, दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती किंवा शिष्यवृत्ती, गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिक मागासलेल्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, संस्कृत शिक्षण जे काय असेल, राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफ, जे काय असेल त्याचा लाभ द्यायला असेल तर त्याचे इथं मार्क मिळतील. आणि थोडक्यात आपल्याला ते काय लाभ द्यायला ते इथं करावं लागेल. असं त्रेचाळीस मार्क म्हणजे असे आता एकूण एकशे पन्नास मार्क झाले. हे सगळं मूल्यमापन झाल्यानंतर इथं सेव्ह करायचं मित्रांनो, डायरेक्ट फायनल करायचं नाही, सेव्ह करायचं. या पद्धतीनं आपल्याला सगळं एकशे पन्नास मार्काचं मूल्यांकन कसं भरायचं आपण या व्हिडिओ तीन व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.